शेअर मार्केटच्या नावाने लाखो रुपयांचा फायनान्शियल फ्रॉड करण्यासाठी राजस्थानमधील नागौर गावातील व्यक्तींना पुणे जिल्ह्यात आणून बनावट कागदपत्रांद्वारे त्यांचे बँक अकाउंट उघडण्यात आल्याचा धक्कादायक प्रकार पिंपरी चिंचवड शहराच्या सायबर पोलिसांनी उघडकीस आणला. या प्रकरणात सायबर पोलिसांनी शेअर मार्केटच्या नावाने नागरिकांना लाखो रुपयांचा आर्थिक गंडा घालणाऱ्या तीन आरोपींना बेड्या ठोकल्या. रोहित पटाडिया, विशाल कदम आणि रमजान सादिक या तीन आरोपींना सायबर पोलिसांनी बेड्या ठोकल्या आहेत. तर मुख्य आरोपी सूरज खेडेकर हा अद्याप फरार आहे. त्याचा शोध पोलीस घेत आहेत. या सर्व आरोपींनी मिळून पिंपरी चिंचवड शहरातील एका गुंतवणूकदाराला 67,69,950 रुपये वेगवेगळ्या बँक अकाउंटमध्ये जमा करायला लावून आर्थिक फसवणूक केल्याचे पोलीस तपासात उघडकीस आले.